व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, आपण एक गोष्ट ऐकू. एक चाळ असते. त्या चाळीत 4-5 कुटुंब राहत असतात. एकाच चाळीत राहत असल्याने शेजार धर्म म्हणून मतभेद असले तरी त्यांचे मनभेद नसतात. एक दिवस त्या चाळीत सरपंच येतो. सरपंच म्हणतो, ग्रामपंचायतीने एका कुटुंबाला दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. दत्तक घेतलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा सगळा खर्च ग्रामपंचायत करेल. तुमच्यापैकी एका कुटुंबाचं नाव सांगा. आता सरपंच असं म्हटल्यावर ती सगळी कुटुंब पुढं आली. कालवा कालवा करायला लागली. वाद वाढला. मलाच लाभ द्या असं म्हणत गोंधळ घातला गेला. शेजार धर्म म्हणून ही सगळी कुटुंब आतापर्यंत एकत्र असली तरी लाभार्थी होण्यासाठी प्रत्येकजण मलाच घ्या म्हणत सरपंचासमोर उभा राहिला. त्यासाठी अगदी शेजाऱ्याच्या उरावरही बसला. आता तुम्ही म्हणाल, आज तुम्ही आम्हाला हे काय सांगताय? तर मित्रांनो, ही गोष्ट आजच्या विषयाशी निगडीत आहे म्हणून ती सांगावी लागली. तर सध्या विधानसभेचं वारं वाहत आहे. नुसतं वाहत आहे असं नाही, तर अगदी चक्रीवादळासारखं वाहत आहे. आता महायुतीत 3 प्रमुख पक्ष आहेत आणि महाविकास आघाडीतही 3 प्रमुख पक्ष आहेत. या सगळ्या पक्षातील नेत्याला आमदार होण्याची जबरदस्त इच्छा आहे. आमदार होण्याची इच्छा होती म्हणूनच अनेकांनी लोकसभेला दारोदार जात आपल्या प्रचाराची रंगीत तालीमही केली. आता गोची पुढं आहे. तर गोची अशी आहे की 3 पक्ष असल्याने तिघांपैकी कुणाला तरी एकाला तिकीट मिळेल. मग बाकीच्या दोघांनी काय करायचं? पक्षाची इमाने इतबारे केलेली सेवा फळाला येणार कशी? शांत बसायचं म्हटलं तर कार्यकर्ते ऐकणार कसे? शिवाय आतापर्यंत ज्याला विरोध केला त्याचाच प्रचार करायचा का? आहे की नाही गंमत? म्हणूनच यावेळी प्रत्येक पक्षात बंडखोरी अटळ आहे. पक्षाने तिकीट देऊ किंवा न देऊ, जो तो उभा राहणार आहे. तत्व, निष्ठा हे सगळं बासनात गुंडाळून यंदा अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधणारच आहेत. आता ही स्थिती महायुती व महाविकास आघाडी अशा दोघांकडे आहे बरं का. त्यामुळेच यंदा एकेका मतदारसंघात चौरंगी किंवा थेट पंचरंगी निवडणूकही पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही आता म्हणाल मुद्द्याचं बोला की राव, तर सांगतो. आता आपण नगर जिल्ह्यात येऊ. नगर जिल्ह्यातही प्रत्येक पक्षात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. आता ती दिसत नसली तरी ऐनवेळी इच्छुक समोर येतील. सगळ्यात जास्त गंमत बघायला मिळेल ती भाजपची, कारण भाजपमध्ये सध्या तरी तब्बल 5 मतदारसंघात बंडखोरी होण्याच्या शक्यता दिसत आहेत. ज्याला तिकीट मिळालं नाही तो एकतर दुसऱ्या पक्षात जाईल किंवा दुसऱ्या पक्षातही संधी नसेल तर तो थेट अपक्ष म्हणून रिंगणात उडी मारेल. या सगळ्या प्रकाराचा सगळ्यात जास्त तोटा होईल तो म्हणजे विखेंना, कारण राधाकृष्ण विखे हेच सध्या जिल्हा भाजपचे वरिष्ठ नेते आहेत.
मग त्यांच्याच जिल्ह्यात भाजप फुटली तर आगामी मंत्रिमंडळात सहभागी होण्यासाठी त्यांना अडचणी येण्याच्या शक्यता आहेत. आता ह्या फुटाफुटीची किंवा बंडखोरीची नगर भाजपमध्ये कोणकोणत्या मतदारसंघात गंमत दिसेल ते एकदा आपण पाहू. याच्यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे श्रीगोंदा. श्रीगोंद्यामध्ये बबनराव पाचपुते विद्यमान आमदार आहेत. मात्र त्यांची प्रकृती सध्या ठीक नसल्यानं भाजप त्यांच्या जागी दुसरा चेहरा शोधतोय अशी चर्चा आहे. आता हा दुसरा चेहरा पाचपुतेंच्याच कुटुंबातला असेल अशी सर्वात जास्त शक्यता आहे. पण तेथील भाजपच्या कार्यकर्त्या सुवर्णा पाचपुते यांना ते मान्य नाही, कारण त्यांना यावेळी उभं राहायचंय. मी एकनिष्ठ असून भाजपनं मला तिकीट द्यावं अशी मागणी त्यांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केली. या दोन्ही पाचपुतेंखेरीज शिवाजी कर्डिले यांचंही नाव येथे येतं, पण भाजप येथून कर्डिलेंचा विचार करेल असं वाटत नाही. पण तरीही विद्यमान आमदारांच्या घरातल्या उमेदवाराला संधी दिली तर सुवर्णा पाचपुते अपक्ष लढतील का हे पाहावं लागेल. आता याच अनुषंगानं दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी. शिर्डी हा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचाच मतदारसंघ. दरवेळी तेच येथून विक्रमी मतांनी निवडून येतात. यावेळीही त्यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित आहे. मात्र तरी देखील यावेळी भाजपच्याच राजेंद्र पिपाडा यांनी आपणही इच्छुक असल्याचं सांगून टाकलंय. पिपाडा यांनी या मतदारसंघातून विखे विरोधात भाजपची उमेदवारी केली होती, त्यामुळे आपणच भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या मतदारसंघात देखील आता रंगत आली आहे. म्हणजे शिर्डीत देखील भाजपामध्येच बंडखोरी होईल की काय हे पाहणं गमतीशीर ठरणार आहे. आता तिसरा मतदारसंघ येतो कोपरगाव. कोपरगावमध्ये अजित पवार गटाचे आशुतोष काळे हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात परंपरागत काळे कोल्हे लढत होत असते. विवेक कोल्हे हे भाजपचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव आहेत. तेही यावेळी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. आता अजितदादा गट व भाजप हे दोन्हीही पक्ष युतीत असल्याने काळे कोल्हेंपैकी एकाला तिकीट मिळेल. काळे हे विद्यमान आमदार असल्याने त्यांनाच तिकीट मिळेल असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळे या मतदारसंघात भाजपचे कोल्हे हे पक्षातून बाहेर पडतील ही शक्यता सर्वात जास्त आहे. शिवाय एकाच पक्षात असूनही कोल्हे विखेंचे जमत नसल्याने कोल्हे हे भाजपमधून बाहेर पडतील या चर्चा आता जास्त प्रमाणात होऊ लागल्या. चौथा मतदारसंघ शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये भाजपच्या मोनिका राजळे या सध्या स्टँडिंग आमदार आहेत. राजळेंना यावेळी देखील तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. मात्र भाजपतर्फे आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळावी असा दावा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान प्रदेश चिटणीस अरुण मुंडे यांनी केला आहे. तसाच दावा भाजपचे तालुकाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी देखील केला आहे.
या संदर्भात 24 ऑगस्टला शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा देखील आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे या मतदारसंघातही भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. तेथेही बंडखोरीची शक्यता वाढली आहे. आता भाजपची डोकेदुखी वाढवणारा, भाजपमध्येच बंडखोरी होईल असा असणारा पाचवा मतदारसंघ म्हणजे अकोले. अकोले मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर तेथे अजितदादा गटाचे डॉक्टर किरण लहामटे हे विद्यमान आमदार आहेत. स्टँडिंग आमदार असल्यानं यावेळी त्यांनाच तिकीट मिळण्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे भाजपचे माजी आमदार वैभव पिचड हे देखील इथून इच्छुक आहेत. 2 दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या समर्थकांचा मेळावा घेत पक्ष कोणताही असो आपण लढणारच असं सांगून टाकले. शिवाय लहामटेंचा प्रचार करणार नसल्याचंही रोखठोक त्यांनी बोलून दाखवलंय. म्हणजेच या मतदारसंघात देखील भाजपमध्ये बंडखोरी किंवा फाटाफूट होण्याची शक्यता वाढली. मित्रांनो, तुम्हाला आजचा विषय कसा वाटला व हे भाजपचे जे काही लोक आहेत ते भाजपमध्येच बंडखोरी करतील का, हे तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.